असं वाटायला लागलंय. पुन्हा शुद्ध करोनिया चित्त. तुला देव हवाय तर भावे गावे, पण कसं गायचं? तर महाराज म्हटले शुद्ध करोनिया. आता इथं शंका आहे कोणती जाणकारासाठी, की महाराज तुम्ही म्हणता भावे गावे गीत, पण कसं शुद्ध करोनिया चित्त? आणि शास्त्र तर असं सांगतंय नामस्मरण करून नामस्मरण करून नामस्मरण करून नामस्मरण करून चित्त कसं होतं? शुद्ध होतं. नामस्मरण करून नामस्मरण करून चित्ताची शुद्धता होते असं शास्त्र सांगते. आणि तुम्ही अगोदरच सांगता भावे गावे गीत, पण कसं शुद्ध करून या. मग याचा संबंध कसा आहे? तर याचा संबंध असा आहे, याच अभंगातले जे पुढे चार चरण आहेत ना, पुढे चार चरण आहेत, त्या चार चरणामध्ये ज्याला भगवत प्राप्ती करून घ्यायची, उद्धार करून घ्यायचा आहे, त्याच्याकरता सांगितलेली काही नियमावली. काय सांगितली? नियमावली. तुमच्या सोप्या भाषेत काही पथ्य सांगितलेले नाही का? जसं तुमच्या व्यवहारामध्ये आजारी पडलेला मनुष्य डॉक्टरकडे घेऊन जातो आपण त्याला, काय त्याला त्रास होतो काय, सगळ्या तपासण्या केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, मग त्याला सगळ्या गोळ्या औषधं सगळे टिपून दिले. आणि डॉक्टरनी एकच सांगितलं, तुला तुझा आजार बरा व्हावा वाटतोय ना? तो म्हटला डॉक्टर मी त्याच्याकरता तो तुमच्याकडे. मग एक कर, या गोळ्या औषधं बरोबर वेळची वेळेला घे, ठीक आहे, पण एवढे पथ्य पाळ. त्यांनी एक लिस्टच करून दिली, एवढे पथ्य पाळून ह्या गोळ्या औषधं घेतले तर आजार बरा होईल. काही माणसं असे गोळ्या औषधं पूर्ण वेळेवर घेतात पण पथ्य पाळीत, ज्याची पहिलीच एवढी वाढली 450वर गेली. काय हे कसं ज्ञानेश्वरीच्या काय पाठाला असल्यावर तो माझ्या लगेच पाठ येते. हा, 450वर गेली काय. आणि मग त्याला डॉक्टरनी ते सगळे चेक केलं, ते सगळ्या गोळ्या दिल्या 3 टायमाच्या, पण डॉक्टरनी एवढी लिस्ट करून दिली, गोड कुठलंच काही खायचं पदार्थ खायचं नाही, चहा घ्यायचा, खिचडी खायची, बटाट, ते बरीच यादीच दिली. पण हे गोळ्या औषध वेळेवर खायचा, पण पंक्तीला बसला ना आलं का ठेव ठेव माग कशालाच हटत नसत. म्हणजे पथ्य एकही पाळलं नाही, महिन्याचे महिन्याला सगळे पाकिट संपले, सगळ्या बाटल्या संपल्या, आजार बरा होईल का? आता आलं लक्षात? तुमचा आजार बरा होण्याकरता नुसत्या गोळ्या औषधं महत्वाचे नाही, काय महत्वाचं आहे हे तर आहे लक्षात. तसं महाराज म्हटले शुद्ध करोनिया चित्त भावे गावे गीत, पण कसं मग शुद्ध करोनिया चित्त कसं नामचिंतन करायचंय त्याच्याकरता हे नियम सांगितले. अनेकांचे कानी गुणदोष म्हणा, हे पथ्य आहे बरं. हे काय पथ्य परमार्थिकाला. म्हणजे जो कोणाची निंदाही करत नाही आणि कोणी केलेली ऐकतही नाही त्याचं चित्त शुद्ध असत असत च म्हणायचं. च पण जो काहीतरी कायम वाईट श्रवण करतो त्याचं मलिन चित्त असतं, आणि जो दुसऱ्याची करतो काय त्याचंही मलिन चित्त असतं. बघा, आणि त्याच्यातलाही फरक सांगतो. वस्तुस्थितीचं बोलणं वेगळं आणि निंदा करणं. कधी कधी माणसं आम्हालाही म्हणतात, महाराज तुम्ही सुद्धा कीर्तनात दुसऱ्याची करता काय? निंदा नाही. वस्तुस्थितीचं बोलणं वेगळं, निंदा वेगळी. निंदा करणं हे पाप आहे आम्हाला ज्ञानेश्वरी सांगते. असेस ही पापे येती निंदकापाशी, ही ज्ञानेश्वरी सांगते. आणि वाईट काही श्रवण करू नये, वाईट बोलू नये. का बोलू नये? तुकोबारायांनी भगवंताच्या समोर प्रार्थना केली होती, भगवान निंदेचे श्रवण नये माझे कानी, बधीर करोनी ठेवा देवा, अभद्र ये वाणी नये माझे मुखा, त्याहुनी मुका बरा मी देवा. तुकोबाराय म्हटले, देवा माझी वाणी अभद्र बोलत असेल तर मला मुका करून ठेवा, माझे कान वाईट काही श्रवण करत असतील तर मला बहिरा करून ठेवा. का म्हटले बरं तुकोबाराय देवाच्या समोर? तर हे पारमार्थिकाला पथ्य, पारमार्थिकाला पथ्य. आणि हे पथ्य ज्याच्या जीवनामध्ये पाळलेलं आहे त्याचं चित्त शुद्ध असतं. शॉर्टकट सांगतोय आता तुम्हाला. दुसरं पथ्य सांगितलं, मस्तक ठेंगणा करी संताच्या. जो साधूच्या चरणावर नतमस्तक झालेला आहे त्याचं चित्त शुद्ध असतं. पण जो ज्याचं मलिन चित्त असतो तो एखाद्या साधूजवळ जरी गेला, वारकऱ्याजवळ गेला, वैष्णवाजवळ गेला, महात्म्याजवळ गेला, तो पायाला वाकत, आणि वाकला तरी तो वेगळ्या पद्धतीने, नाही तर लांबूनच करीन. असं समजून घ्यायचं चित्त. हा, कारण साधूच्या चरणावर जो नतमस्तक झाला, आणि का व्हावं साधूच्या चरणावर नतमस्तक? भगवत प्राप्ती करून देणार ते मधलं खातं आहे. हरिप्राप्तीसी धरावे संताचे ते, संताविन प्राप्ती ऐसे वेद देती. त्याही पेक्षा भगवान स्वतः सांगतात, उद्धवा अरे सत्संगतीशिवाय माझी प्राप्ती होणं शक्य. सत्संगती वेगळे जाण, तात्काळ पावावया माझे स्थान, अनेक नाही साधन सत्य जाण उद्धवा. उद्धवा सत्संगतीशिवाय माझी प्राप्ती होणं शक्य. म्हणून संत हे मधलं खाते, म्हणून साधूच्या चरणावर नतमस्तक व्हावं. मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा. आणि जो साधूच्या चरणावर नतमस्तक झालेला आहे, लीन झालेला आहे, त्याचं चित्त शुद्ध असतं. बऱ्याच वेळेला काही काही माणसं नको त्याच्या पुढे वाकतात. हा, काही माणसं कधीतरी येतात, 4 वर्षांनी 5 वर्षांनी आपल्याकडे, इकडे नाही येत.
काही 5च वर्षांनी येतात, मध्ये भेटत नाही. हा, आणि मग लोक त्यांच्या समोर, अरे त्याच्या समोर एवढा कायला वागतो? एकादशी दिवशी खाणारी अवलाद येते, त्याच्या पुढे कायला वागत होतो? याला एकादश सुद्धा कळत. एका दिवशी खाणारे पिणारे अवलादी समोर वारकऱ्याने ताठ राहायचं असतं, कुणाच्या पुढे मान झुकवायची नसते, ध्यानात ठेवा. पण एखादा वैष्णव भेटला, वारकरी भेटला तर साष्टांग दंडवत घाला. पण ज्याच्या गळ्यात माळ नाही, जो एकादशी करीत, वारकऱ्याच्या परंपरा ज्याला मान्य, त्याच्या पुढे ताठ मानाने राहायचं, त्याला मोजायचं नाही. पण वैष्णव भेटला, वारकरी भेटला की साष्टांग दंडवत घाला. श्री संताचे साष्टांग हे करी का भगवत प्राप्ती करून देणार ते मधलं खातं आहे. मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा, हे परमार्थिकाला पथ्य. आणि हे पथ्य ज्याच्या जीवनात पाळलेलं आहे त्याचं चित्त शुद्ध असतं. तिसरं पथ्य सांगताना महाराज म्हणतात, वेचिते जेणे राहे समाधान. बघा, कसं बोलावं यालाही शास्त्र आहे आणि कसं बोलू नये यालाही शास्त्र आहे. कसं बोलावं, बोलण्याचे प्रकार आहेत. साच, मवाळ, मितुले, रसाळ. बघा, साच बोलावं, मवाळ बोलावं, मितुलं बोलावं, रसाळ बोलावं, अमृतासारखं बोलावं, हे बोलण्याचे प्रकार. आता नाही ते लांब. कसं बोलू नये, न बोलण्याचे प्रकार. वर्मभेदक. कसं बोलू नये? वर्मभेदक, मर्मभेदक, पारुषम, असंबद्ध हे न बोलण्याचे प्रकार आहे. आता ते न बोलण्याचे बी जवळजवळ 6 प्रकार शास्त्राने सांगितलेले आहेत. वर्मभेदक, आता एकच सांगतो, एखाद्याच्या आपण म्हणतो ना, तुम्ही लय ठेवलं बोट कशावर, वर्मावच म्हणतात ना, असं कधी बोलू नाही, असं कधी. आणि काही काही माणसाला अजून सवय असते. बघा, आता माणूस म्हटलं की तो चुकीचा पुतळा आहे. ठीक आहे, माग त्याने ढीगभर चुका केल्या, माग ढीगभर चुका केल्या, काय काय खाऊ नये ते, पिऊ नये ते, बोलू नये तसलं, वागू नये तसं, हे सगळं केलं. पण कुणाच्या तरी एखाद्या वारकऱ्याच्या, वैष्णवाच्या तो संगती सानिध्यात किंवा एखाद्या महाराजाच्या सानिध्यात आला आणि त्यांच्या बरोबर कसा तरी तो गेला पुढं वारी, तिथलं ते वातावरण पाहिलं सगळं, नाही तर एखाद्या आपल्या नारळी सप्ताहामध्ये गेलं, ते वातावरण पाहिल्यावर भावनिक होतात का नाही माणसं? त्याला सुद्धा वाटतं आपण निम्या आयुष्याच्या पुढे हे असंच घातलं राव, आता तरी ठीक आहे बा. त्याला कुठं सप्त्यात येऊन म्हणा, नाही तर वारीत गेल्या उपरती झाली आणि त्यांनी घातली काय. आणि मग गुरुनी सांगितलेले सगळे नियम करू लागला. काय, सकाळी उठल्यानंतर पूजा करू लागला, वारकऱ्याची संध्या म्हणून हरिपाठ करू लागला, तो जेवढा वेळ भेटल तेवढा ज्ञानेश्वरी गाथा वाचू लागला, परिसरात कुठं कीर्तन भजनाला जाऊ लागला. आता एवढा वाईट वागणारा माणूस माळ घातली, नित्यनेम करतोय, पूजापाठ करतोय, ज्ञानेश्वरी गाथा वाचतोय, श्रवण करतोय, आता त्याचं मागचं उचकीत बसायची गरज नाही ना. तरी काही काही गड्यांना खाकुर काढायचा नाद. हा, ते जरी सकाळ सकाळ बिचारा पूजा करून गंध लावून जर आला तिकडे म्हणजे त्याच्या लक्षात येतं हे आपल्यालाच म्हणजे काही गरज आहे का? आणि मग काही जर जरा जवळचे असले, जसं आम्हाला पहिलं तुमचं करून करून. याला वर्मभेदक बोलणं म्हणतात. कोणतं बोलणं? वर्मभेदक म्हणतात. याला कावळ्याच्या जातीचे माणसं म्हणतात. हा, बघा तुम्ही पूर्वीच्या कालामध्ये, आता ते आपल्याकडे गाया म्हशी बैल सुद्धा कमी झाले आता हे यांत्रिकीकरणाने आता फारच कमी झालं ते. नाहीतर पूर्वीच्या काळामध्ये उन्हाळ्यामध्ये ते 2-2 महिने खळे चालायचे ज्वारीचे. आणि एक कुटुंबातला एक सदस्य त्याच्याकडे एकच काम असायचं, पाठे उठून सोडून जायचं. कशाला? नांगरायला. ते दुपाराला बैल पाणी फिनी पाजून एकदा चारा टाकला, कुठंतरी चिंचाच्या झाडाखाली ते चार बैलाची दावण असायची दिलेली. हे असे तजेल बैल, घोडा फेडा, गाई फी अशा मस्त असायचे. आणि त्याच झाडाच्या भोवती इकून तिकून जर पोपट आला ना राघू, ते इतका आनंद लुटणार, ते त्यांच्या ह्याच्यावर बसणार, त्याच्या उडी मारणार त्याच्यावर, कारण त्याला तजेल जनावर तेजस्वी असलं का त्याला आवडतं. कोणाला? पोपटाला. ते प्रसन्न होणार. आणि तेवढ्या जर हा गडी आलाच, कोण असंच म्हणणार, कारण त्याला ताजे जनावर बरे दिसत नाही, ज्याचे ढोपर फुटलेले आहेत, ज्याच्या मानाचा चट्टा गेलाय बैलाचा, मग त्याला आलं की आपलं हा तसे माणसं हे. अरे एवढा वाईट असलेला माणूस त्याच्यात परिवर्तन झालंय, सुधारलाय, आता परमार्थ करतोय, आता मागचं उचकितो कशाला? पण त्याच्यावर ठेवतो काय बोट. वर्मभेदक बोलणं म्हणतात त्याला. कोणतं बोलणं म्हणतात? आणि हे आजच येत असं नाही, यांचा मूळ पुरुष दुर्योधन होता. हा, त्याची परंपरा म्हणा, त्याची वंशावळ म्हणा, नाही तर त्याच्या संप्रदायातले म्हणा, काहीतरी म्हणा त्यांना. हा, कारण पहिला वर्मावर बोट ठेवून बोलणारा तेवढाच होता. कोण? कोण? दुर्योधन. कधी बोलायचा सांगतो तुम्हाला. ज्यावेळेला सभा भरली राहायची सकाळी सकाळी, तो सिंहासनावर बसलेला राहायचा, प्रधान अष्टप्रधान सगळे आपापल्या स्थानाप्रमाणे बसलेले राहायचे. आणि सगळ्याच्या शेवटी उशिरा काका यायचे. कोणते? विदुर काका. त्यांना सगळं उरकून यायला वेळ लागायचा. बरं, बसलेला जेवढा जनसमुदाय होता तेवढं सगळे काकाच म्हणायचे विदुराला. देव सुद्धा काकाच म्हणून हाक मारायचे, भगवान सुद्धा. पण एवढीच अवलाद अशी होती, ते आले का या दासीपुत्र, काय म्हणायचं? पण सिंहासनावर बसले, या दासीपुत्र. आता एवढ्या मोठ्या, आता ते होते दासीपुत्र, पण म्हणायची गरज नाही ना. बरं, म्हणायची एकटाच नव्हता ना, सभेत म्हणायचा या दासीपुत्र. आता त्यांना अपमान वाटायचा, पण आता येऊन गपचीप बसायचे, काय करणार म्हणतात राजा बोले, काय चालत नसं, निमूट बसायचे, अपमान व्हायचा, निघून जायचे. बरं, एक दिवस नाही ना, रोजही तेच. 4-8 दिवस झाले, काकालाही थोडीशी चीड आली, काय करावं, पण आता आपलं काही चालत. एक दिवशी काका सहज फिरत फिरत गेले आणि भगवंताचीच भेट झाली. भगवंताने विचारलं, काय काका?
बरं चाललंय का? काकाने सांगितलं, बरं आहे, पण का अडचण आहे का? नाही, अडचण नाही, पण काय? तो तुमचा मेहुणा कोण? तो राजा कोण? दुर्योधन. का? भगवान रोज सभेमध्ये गेल्यानंतर मला दासी पुत्र म्हणून हाक मारतो, पण माझं काही चालत नाही. एवढ्या मोठ्या समाजामध्ये माझा अपमान करतो भगवान, माझं काही चालत नाही, मी काय करणार? आणि भगवंताचा नेम आहे, तुम्ही भगवंताला काही म्हटलं तरी भगवान सहन करीन, पण भक्ताला कोणी काही म्हटलेलं सहन करत. हरिदास जनाची कोणा न घडावी निंदा, साहत गोविंदा नाही त्याचे भगवान सहन करत नाही. भगवान म्हटले, असे का? ठीक आहे, औषध देतो तुम्हाला. आता काका म्हटले, तो मला सभेत दासीपुत्र या म्हणून हाक मारतो, तुमची औषधं मी खाऊन त्याला काय गुण येणार आहे? भगवान म्हटले, औषध पॉवरफुल आहे, गुण येईल. पण काका म्हटले, औषधाचा मला काय उपयोग आहे? त्याला द्या ना एखादी बाटली, मला काय उपयोग आहे? भगवान म्हटले, तुमच्याकडेच औषधाचं काम आहे. काय काय औषध सांगतो. उद्या सभेमध्ये गेल्यानंतर तो जर तुम्हाला म्हटला या, हा म्हणा ना, तुम्ही इकून एवढंच म्हणा, हा हा आलो गध्याच्या पुत्रा. काका म्हटले, ह्या औषधाचा त्या रोगाला गुण पडतो? हेच ते कंपनीने काढलेलं आहे त्याच्यावर, दुसऱ्या कंपनीचं हेच. आता काका म्हटले, ह्या कंपनीचं त्या रोगाला चालणारच नाही वाटतं, पण आता घेऊन तर बघू, एवढा कोर्स तर करून बघू बघू. सकाळी सभा भरली, जे ते आपापल्या स्थानाप्रमाणे स्थानपन्न झाले. आणि काका नियमाप्रमाणे उशीर झालाच ना, उशीर झाला की त्यांनी तिकून सिंहासनावर बसलेला, या हा म्हणला, या दासीपुत्र. मग काकाचंही थोडस टेम्परेचर हल्लेलंच होतं. या दासीपुत्र म्हटल्यावर काका ऐकून म्हटले, हा हा आलो गध्याच्या पुत्रा. हा हा आलो गध्याच्या पुत्रा म्हटल्यावर जे त्याने खाली बघितलं ते जे विठ्ठल होस तर वरच नाही बघितलं. मग काकाच्या लक्षात आलं, औषधात पावर लय दिसते, गुण 100% आहे. दुसऱ्या दिवशी माता गुण आलाय म्हटल्यावर काकाने दुसऱ्या दिवशी पूजाच लवकर उरकली आणि धोत्राचा सोगा हातात धरून काका असंच आले. काका गेट मध्ये दिसले की त्यांनी खाली बघितलं, या नाही जा नाही, तेरी चुपन मेरी चुप. मग तर काका म्हटले, लईच पावर दिसते या औषधात. आणि मग पुन्हा तर तिथून पुढं रस्त्याने जरी गाठ पडली ना, रस्त्याने पुढं स्टँडवर इकडं तिकडं मंदिराकडे, ते तिकून दिसले की इकून बघायचं, असं चालायचं. मग काकाच्या लक्षात आलं, 100% गुण औषध, पॉवरफुल औषध आहे. 4-8 दिवस गेले, आता सगळं वातावरण चांगलं झालं ना. 4-8 दिवसांनी पुन्हा भगवंताची भेट झाली. भगवंतानी पुन्हा विचारलं, काय काका?
बरं चाललंय का? काकाने सांगितलं आता एकदम झाक चाललंय, आता काहीच अडचण नाही. आता काकाला गुण 100% आलाय का नाही? पण गुण आलेल्या माणसाला दुसरी एक खोड असते बघा. आता आपल्यातली काही माणसं आहेत, त्यांना अनेक प्रकारचे आजार असतात. बुवा, या डॉक्टरकडे गेलं, त्या डॉक्टरकडे, 100 डॉक्टर केले, पण गुण काही आला? असे काही आजार आहेत की त्या डॉक्टरचा गुणच येत. पण कुणीतरी एखाद्याने सांगितलं, ते अमक्या अमक्या गावात एक खाजगी औषध देतो झाडपाल्याचा माणूस, ते खा, तुझं 100% राहील. आणि ते तपास काढीत गेलं, त्याने ते औषध खाल्लं आणि त्याला गुण आला. आता ज्यांनी औषधे, खाजगी औषधे देतात ते पैसे बी जे काही जास्त घेत नाही बरं, जास्त पैसे घेत नाही. बघा, अजूनही आपल्या ग्रामीण भागात जे खाजगी औषध, काही त्यांचं नसतं. पण त्याची पुन्हा 4-8 दिवसांनी भेट झाली, ज्याने औषध दिलं तो, हो, कसं काय तुम्ही चालते ना त्या दिवशी औषधाला? हो, कसं काय? अहो, 100% राहिलं राव, एवढ्या दिवस मी प्रयत्न केला, असं म्हणतो का नाही? पण ते गुण आलाय त्याला, ते दुसरा, तुमच्याच औषधाने मला गुण आला, पण ते पाला कशाचा होता हो? ती मुळी काय? तो बरं झालंय ना, तुला काय घेणं पडलं, पाला काय ह्याचा आणि मुळी काय ह्याची? हे गुण आलेल्याला जशी खोड असते तसंच काकाचं घडलं. काका म्हटले, भगवान, गुण 100% पण पाला कशाचा आहे? भगवान म्हटले, आता काही गरज आहे का? पाला कुठंच मिळतो, कोणत्या डोंगरातून आणलाय, मुळ्या कोणाच्या मळ्यातल्या आहेत? काय घेणं पडलं? पण आता भक्त असल्यामुळे देवाला सांगावंच, भक्ताची इच्छा पुरवणं हे देवाचं काम आहे. भगवान म्हटले, काका त्याचं असे, हा हा आलो गध्याच्या पुत्रा, ह्या मुळ्यान पाला कशाचा आहे ऐका आता. हा, त्याचं असं म्हटले काका, दुर्योधनाची आई कोण?
गांधारी.
गांधारी. तिचा पहिल्यांदा ज्याच्या ज्याच्या बरोबर विवाह जमला, नुसता जमला नाही, तारीख सुद्धा धरली, पत्रिका छापलेला असायच्या, वाटलेला असायचा, मंडप दिलेला असायचा, जेवणावळी उठत होत्या, वाजंत्री वाद्य, हे सगळं व्हायचं. आता पहिले लग्नही 2-2, 4-4 दिवस चालायचे. आणि ते नवरदेव परण्या मिरून आणलेला असायचा, पुढे नेले. आता ते मध्ये धरतात ना ते अंतरपाटच म्हणतात ना ते. अहो, पहिलं मंगल अष्टक होऊस्तोवर तर गडी गेला. झाला का लग्नाचा सगळा?
हो.
बरं, एक नाही, असे दोन चार गडी गेले.
हो.
तर मग काय करायचं आता? एका विद्वान पंडिताकडे गेले, म्हटले असा प्रकार घडतो. बर म्हटले, आता कुणाबरोबर जमलंय? आता म्हटले धृतराष्ट्राबरोबर जमलंय, आंधळा आहे तो. सांगितलं, ते सुद्धा जाईल बरं नाश्त्यावारी. मग एक करा म्हटले, सगळा विधी करून मिरून आणा, ओवाळून घ्या आणि स्टेजच्या बाजूला त्याला उभा करा साईडला. बर, मग पहिलं मंगल अष्टक होऊस्तोवर एखादा टाळकरी उभा करा आपलं.
हो म्हटले, टाळ करावं का ह्याला बुवा, पहिलेच गावगाव भजने कमी होत चालेल, त्याच्यात एक एक घालीत आले. हाव म्हटले, जीव असावा तो, पशु प्राणी असला तरी चालतो, फक्त जीव असावा तो, पशु प्राणी कुणी असला तरी चालतो. झाली ना सगळी तयारी, त्याला मिरून आणला, ते ओवाळला गेटवर, पुन्हा आणून उभा केला. आता ते आंधळच बिचार उभं राहिलं साईडला. आता गावकरी सगळे एकत्र आले ना, आता त्यांच्याकडे पेच पडला, आता नेमकं उभा कोणाला करायचं? आणि त्या पंडितांनी सांगितलं होतं, पहिलं मंगलाष्टक तर जे उभं करणार ते जाणार आहे, ते गेलं की ते बाजूला करायचं आणि ह्याला उभं करायचं आणि आपलं कार्यक्रम. आता काय करावं बरं? पशु प्राणी आता पाळलेले जर म्हणावं बरं, आता बैल घोडा फिडा म्हणावं, यांच्या काही किमती कमी आहेत का बरं? जे उभं करायचे ते जाणार.
जाणार आहे.
आता सगळं गाव एकत्र आलं आणि त्याच गावात एक राजाचं घर होतं. कोणत्या राजाचं?
कुंभार राजा.
कुंभार राजाचं घर होतं. राजाचं म्हटल्यावर राजाची इंध्याना. त्या गावात एक कुंभार राजाचं घर होतं. आता त्याचे दोन तीन चरत होते तिथं बिचारे. काय आता कुंभार राजाचं एकटं घर, बाकीचं सगळं गाव एका समाजाचं, कोण भेटत त्या बिचाराला? म्हणजे गावातला एक प्रतिष्ठित पोलीस पाटील, हे पोरा आणा म्हणला एक धरून, आनंद कानाला धरून या. काय वटलं त्याच्यावर दोन चार बादल्या पाणी टाकली, त्याच्यावर थोडी थोडी हळद टाकली, पांढरं वस्त्र टाकलं आणि त्याला बांधलं.
मंडोळी.
हा, आणि आणून उभा केलं. आता ते असं नारळाला हात का काय लावा लागतो ना वाटतं ते. हा? लावा लागतो ना काही विसरले? हा? हो, बरोबर आहे ना. आता त्याला काय हात आहे का लावायला बिचारायला कोणाला?
गाढवाला.
पण असं असतं, कुणी असलं आणि कोणत्याही वातावरणात गेल्यावर तसं होत असतं माणूस. त्याला हात नाही बिचारायला, पण तोंड का होईना पण लावून त्या वातावरणात गेला ना. आणि ब्राह्मण काकाला सांगितलं कार्यकर्त्यांनी, काका पाच मंगल अष्टक तर कोण्याच गायकाकडे माईक देऊ, हा, नाही तर हे पुन्हा सातवं काढते. तुम्हीच एकटे म्हणा पाच नॉनस्टॉप मध्ये थांबू नका. जे काकाने सुरुवात केली, पहिलं मंगलाष्टक तर ते पडलं कोण, ते दोन चार जणांनी तिकडे ओढलं आणि तो जो स्ट्राईकला उभा केला होता ना तो आणून उभा केला. कोण? धृतराष्ट्र. लग्न पहिलं मंगलाष्टक कोणाबरोबर?
गाढवा बरोबर.
हे देवाला माहित होत आणि दुर्योधनाला माहित होतं आपल्या मम्मीच्या लग्नात असं झालं. हा. असं त्यालाही माहित होत. म्हणून त्याचा काटा बसवायसाठी देवाने सांगितलं होतं, हा हा आलो गध्याच्या.
हा, याला वर्मभेदक बोलणं म्हणतात. असं आपण कधी कोणाला बोलू. हे न बोलण्याचा एक प्रकार सांगितलाय, पाच बघू बचेंगे तो. हा, न बोलण्याचे प्रकार आहेत. वर्मभेदक, मर्मभेदक, पारुषम, असंबद्ध या प्रकारचं जो बोलत नाही, साच मवाळ मी तुला रसाळ अमृतासारखं बोलतो, त्याचं चित्त शुद्ध असतं. शेवटचं पथ्य सांगताना सांगितलं, तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार. ज्याचं परोपकारी जीवन आहे त्याचं चित्त शुद्ध असतं. मग परोपकारी जीवन कशाला म्हणायचं? ऐका एवढाच मुद्दा. दीन दलित दुबळे यांना मदत करणं हा काय? परोपकार. आळंदी, पंढरीला, पैठण सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये जे विद्यार्थी ज्ञानार्जना करता थांबतात त्यांना मदत करणं हा परोपकार. आपल्या संप्रदायाचं, धर्माचं जे जे काही कार्य चाललेलं असेल तिथं मदत करणं हा परोपकार. आता इथं आपलं हळूहळू हळूहळू 10 वर्षात एवढं डेव्हलप झालं, हे याला मदत कुणाची आहे? परिसर सगळ्याची म्हणजे संसारिक लोकांची ना, काही ब्रह्मचार्याच्या पावत्या फाडल्या, हा? हे संन्यासाच्या पावत्या, हे ग्रस्तीच माणसाचं आहे ना. अहो, ग्रस्तीच माणसावर ही जबाबदारी, हे तिन्ही आश्रम सांभाळायची, धर्माचं कार्य, संप्रदायाचं कार्य. अर्थात धर्माचं संप्रदायाचं कार्य तिथं मदत करणं हा सुद्धा काय आहे? मी परोपकार सांगतोय. दीनदलित दुबळे यांना मदत करणं परोपकार, धर्माकरता संप्रदायाकरता दान करणं हा परोपकार. याही पेक्षा स्वतः आपण पुण्य करणं हा सुद्धा परोपकार. पण आपण स्वतः पाप करणं म्हणजे आपण समाजाला केलेली पीडा. पुण्य ते परोपकार, पाप ते परपीडा. आपण स्वतः पाप करणं म्हणजे समाजाला केलेली पीडा असते, आणि आपण स्वतः पुण्य करणं हा सुद्धा समाजावर केलेला परोपकार असतो. पुण्य ते परोपकार, पाप ते परपीडा. मग ज्याचं परोपकारी जीवन आहे त्याचं चित्त शुद्ध असतं. बघा, आपल्या आजोबा पंजोबानी, खापर पंजोबानी फार केला असेल काय परोपकार. आपल्याला तेवढा जरी नाही आला तर महाराज म्हटले थोडा तरी, तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार तुझ व्हावा हे देव तरी हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई. ज्ञानेश्वर माऊली.